अ, सर, लास्ट टाइम कारवाई झाली होती, रस्ता रुंदीकरण झालं होतं अ, दोन मागच्या वर्षी. आता माझ्याकडे बांधकाम मंजुरीचं पेपर पण एकोणीसशे त्र्याहत्तरचे, बांधकाम जुनं आहे आणि आता बा- रस्ता रुंदीकरणामध्ये रोड आम्ही दिलेला आहे. आमची जागा कटिंग होऊन थोडेसे चार फूट गाळे वाचलेले, शॉप वाचलेले आहेत. आता परत आलेले आहेत. कारण काय झालं माहिती आहे का, पाठीमागची बिल्डिंग आहे रिडेव्हलपला गेलेली आहे ब्लू बाली सोसायटी. ते हरणे बिल्डर आहेत, हरणे कॉलेजचे काय मला काय असं माहिती नाही, हरणे नाव मंगेश हरणे का नितीन हरणे का बिल्डर आहेत.
मंगेश हरणे बिल्डर आहे.
त्यांनी काय पैसे दिले, काय सेटिंग केली मला नाही माहिती. तर माझं शॉपिंग असताना सुद्धा यांनी प्लान पास केलेले आहेत. के डी एम सीचं बालू बहिराम आहे आणि के डी एम सीचं बागुल वगैरे आहेत किंवा के डी एम सीच्या आयुक्त संचालिका आहे ती सावंत मॅडम वगैरे आहे, यांनी बांधकाम मंजुरी दिलेली आहे. गाळे शॉपिंग आहेत तरी बांधकाम मंजुरी कशी दिली? कारण बांधकाम माझे जुने आहे, चाळीस वर्षापासून आहेत. आता रस्ता रुंदीकरण मी स्वतः तोडून घेतले आणि जी चार फूट राहिलेली आहेत ती मी बांधलेलं आहे. फक्त फक्त शटर लावलं आहे, पाठीमागचं भिंत तुम्ही चेक करा, सेम आहे. आता हे बांधकाम मंजुरी नगर संचालक कशी का दिली ब्लू बाली सोसायटीला आम्हालाही माहिती नाही. तर ह्याच्यामध्ये पैशाचा व्यवहार झाला असेल साहजिकच आहे आणि प्लान मंजुरी झालेला आहे. आपण असं आम्हाला लास्ट मॅडम भेटलो मी संचालिका मॅडमला किंवा माझे शॉप असताना जर तुम्ही असं जर तुम्हाला मंजुरी दिली तर उद्या माझी बांधकाम तोडणार आहे आणि सेम कंडिशन झालेली आहे, असं झालेलं आहे. आता मला आता साहेब आलेले आहे तोडायला राजेश सावंत आणि तसंच झालेलं आहे. मॅडमला मी सांगितलं माझे शॉप आहे, तुम्ही बांधकाम मंजुरी देऊ नका. तुम्हाला आम्ही दिलेलं आहे, तर तुम्ही येऊन बघायला पाहिजे होतं ना आधी. बागुल अटक आहे, बहिराम पण अटक आहे. आता सेम कंडिशन झाली, तुम्ही बिल्डिंग बघा पाठीमागची रिरोडला गेलेली बालू, तर त्याच्यामुळे आज तोडायला आलेत, कारवाईसाठी आलेले आहेत.
तुमची काय मागणी आहे आता?
प्लॅन प्लॅन मंजुरी केलेली आहे नगरपालिकेने गाळे असताना
नाही साहेब, मी त्यांना पेपर दाखवले की माझे बांधकाम मंजूर आहे, मी नवीन बांधकाम काय केलेलं नाही याच्यामध्ये, जुनं बांधकाम आहे माझं. एकोणीसशे त्र्याहत्तरला आमची जी बांधकाम मंजुरी होती, आता रस्ता रुंदीकरण झालेलं आहे, आता कुठली कारवाईचा प्रश्न येतच नाही. कारण हे डोंबिवली आणले गेले टोटल सगळे आजूबाजूला बघितलं आणली गेले बिल्डिंग आहेत, फक्त मला एकट्याची कारवाई का का तर हे सोसायटी के डी एम सी याच्यावर इन्व्हॉल्व आहे, अधिकारी
फक्त आम्हालाच नोटीस दिली, आम्हाला
कारवाई
इन्व्हॉल्व आहेत, पैसे खाल्ले असतील तर मला माहिती नाही. तोडणार तर तोड, आता निश्चय केला तोडायचा तर तोडणारच आहे.
काय सांगून तुमच्यावर काय कारवाई काय सांगून केली जाते?
ते सांगतात तुम्ही अनलिगली बांधकाम केलं वगैरे. तर तुम्हाला साहेबांनी बोललं, मी काय एकटाच अनलिगल नाही, मी फक्त सेटर लावलेला आहे. पाठीमागची भिंत बघून घ्या, पत्रा वगैरे बांधकामाचे पेपर दाखवतोय की जुने बांधकाम आहेत, माझी जागा सर्व आहे, बांधकाम परमिशन पण आहे.
आहेत नाही ना. परमिशन दाखवा ना, परमिशन दाखव. परमिशन दाखवा. हा, ही पर बांधकाम त्र्याहत्तरची परमिशन आहे.
आता केडीएमसीच्या कडून जर त्यांच्या फायली गहाळ झाल्या आहेत, त्यांच्याकडे रेकॉर्ड सापडत नाही, आमची काय चुकी आहे? ही केडीएमसीची चुकी आहे ना, तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे रेकॉर्ड. आता तुम्ही सांगता तुमचं सापडत नाही, रेकॉर्ड नाही आहे, तर माझी चुकी नाही आहे. मग आता पैसे काय केलंय अधिकाऱ्यांनी मला माहिती आहे, जेसीबी घेऊन तोडायला.